नमस्कार मी सादिक शेख प्रदेश मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्य आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं आहे त्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी होती की सोलापूर शहरात महापालिका प्रशासनाच्या वतीने चहा कॅन्टीन पदविक्रेता फुटपाथवर उभा राहून व्यवसाय करणारे पाणटपऱ्या फेरीवाले यांच्यावर सुरू असलेली एकतर्फा कारवाई तात्काळ बंद करा म्हणून आज मी या ठिकाणी निवेदन दिलं आहे कारण निवेदन देण्याचा उद्देश असा होता की सोलापूर शहरात गेल्या अनेक दिवसापासून महापालिका प्रशासनच्या वतीने फुटपाथवर त्याचबरोबर पाणटपरी त्याचबरोबर होटल चहावाले यांच्यावर बंदीच्या नावाखाली व अतिक्रमच्या नावाखाली महापालिका प्रशासनच्या वतीने कारवाया करून त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे सोलापूर शहरातील गुरुनानक चौक या ठिकाणी जे महापालिकेचा बगीचा आहे त्या ठिकाणी तुम्ही जर जाऊन बघितला तर तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी मध पिणारे दारुडे मध प्लास्टिकच्या ग्लासमध्ये घालून रात्रंदिवस त्या ठिकाणी त्यांची तोडी त्या ठिकाणी दारू पिण्याचा बिंदास्तपणे त्या ठिकाणी काम सुरू ठेवलेले आहे त्याचबरोबर कन्ना चौक या ठिकाणी विणकर बागच्या शेजारी जर तुम्ही बघितला तर दिवसा दहाडे त्या ठिकाणी देखील मध पिणारे प्लास्टिकच्या ग्लासमध्ये रस्त्याच्या कडेला थांबून मध पिण्याचं काम करतात त्याचबरोबर पाणी टाकी गव्हर्मेंट पॉलिटेक्निकच्या शेजारी त्या ठिकाणी देखील अनेक दुकानामध्ये व परिसरातील प्लास्टिकच्या ग्लासमध्ये मध पिणारे मध पाणीच्या प्लास्टिकच्या गिलासमध्ये घालून मध पितात त्या ठिकाणी महापालिका कुठलीही कारवाई करत नाही त्याचबरोबर सोलापूर शहरातील स्मार्ट सिटीच्या नावाखाली लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे त्याच्यावर महापालिका प्रशासन बिनदास्तपणे झो डोळे झाप केलेली आहे के महापालिकेच्या वतीने ई टॉयलेटच्या माध्यमातून सोलापूरात अनेक ठिकाणी ई टॉयलेट लावण्यात आले परंतु आता सध्या ई टॉयलेटची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर नाइंटी फाय पर्सेंट ई टॉयलेट बंद झालेले आहे याच्यावर महापालिका डोळे झाप केलेली आहे फक्त गरीब लोक सोलापुरात पाच रुपयेची चहा ज्या ठिकाणी विकली जातात त्या ठिकाणी पाच पाच हजार रुपयाची कारवाई महापालिका करत आहे कुटपैरीवर थांबून कुठंतर दोनशे रुपये दररोज कमवण्याच्या उद्देशाने जे पतविक्रेता आपला उदयनिर्वाह करतात त्यांच्यावर अतिक्रमच्या नावाखाली बिनदास्त महापालिका कारवाई करत आहे पतविक्रेता अधिनियमात बघितला गेला तर पतविक्रेत्यांना महापालिकेच्या वतीने जागा देऊन त्यांना त्यांचा उदयनिर्वाह करण्यासाठी महापालिकेची पोती करून त्यांना कुठंतर जागा करण्याची सुविधा करावी म्हणून शासन निर्म शासन निर्णयामध्ये आहे शासन जी आर आहे त्यांच्यावर देखील अतिक्रमच्या नावाखाली बिनदास्त पाच पाच हजार रुपयेचं चलन करून महापालिका प्रशासनच्या वतीने हे कारवाई करण्यात येत आहे तात्काळ हे कारवाई करण्या तात्काळ हे कारवाई थांबावी म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे जर महापालिका प्रशासन अशाच प्रकारे कारवाई करत असेल आणि तो पण एकतर्फा कारवाई करत असेल तर लवकरच मानवाधिकार संरक्षण संघटना सोलापूर बंदची हाक देऊन सोलापुरात बेमुदत दे धरणे आंदोलनाची सुरुवात करणार आहे याची आपण नोंद घ्यावी धन्यवाद मै महबूब दस्तगीर कादरी मानवाधिकार संघटना महाराष्ट्र संपर्क प्रमुख जैसा की आप हैं की सोलापूर शहर एक गरीब वंचित पीडित शहर इस नाम से जाना जाता है यहाँ पर जो पढ़े लिखे लोग हैं पूना बॉम्बे के लिए काम के लिए जाते हैं यहाँ से शोलापुर से छोड़कर और यहाँ पर जो गरीब लोग हैं जो पढ़े लिखे नहीं जिनका एजुकेशन नहीं हुआ ये लोग जो है छोटे छोटे पान की दुकान छोटे छोटे केले की गाड़ी सब्जी की गाड़ी ये काम करके अपने शोलापुर शहर के अंदर अपने जो जीने का रोटी कपड़ा मकान इन्हीं चीज़ों में ये लोग परेशान है ऐसे लोगों पर महानगर पालिका की तरफ से पाँच पाँच हज़ार का दंड लेना ये अन्याय है और एक तरफ़ से आप अगर देखेंगे कि स्मार्ट सिटी के प्रोजेक्ट में बड़े बड़े प्रोजेक्ट हैं इन प्रोजेक्ट में अगर आप देखेंगे महानगर पालिका के जो गार्डन है महानगर पालिका की जो ओपन स्पेस जगह है ई टॉयलेट है जैसा कि आप पासपोर्ट ऑफिस के पास जाएंगे वहाँ पर महानगर पालिका का ई टॉयलेट है अगर उसकी तुम अगर आप वहाँ पर देखेंगे तो आपको समझ में आएगा कि महानगर पालिका के ये बड़े बड़े भ्रष्टाचार किस प्रकार से चालू है तो ये सब एक तरफ यहाँ पर कार्रवाई नहीं और एक तरफ ये गरीब लोगों पर जो कार्रवाई करने का महानगर पालिका की तरफ से जो चालू है मुहिम इस मुहिम को बंद करें और जो शोलापुर के गरीब लोग हैं इनको रोज़गार देने के विषय में कुछ काम करें अगर आने वाले दिनों में अगर इन गरीब लोगों को के ऊपर अन्यायकारक अगर कार्रवाई होगी तो मानवाधिकार संगठन के तरफ से हमारा निवेदन समरण पत्र तकरार आंदोलन चलता रहेगा मैं आपकी न्यूज़ चैनल के माध्यम से यही कहता हूँ कि जहाँ जहाँ पर अन्याय होगा मानवाधिकार का हनन होगा वहाँ पर वहाँ वहाँ पर मानवाधिकार संरक्षण संगठना अपने बड़े मजबूती के साथ खड़े रहेगी और नि निवेदन आंदोलन के द्वारा हमारी कार्रवाई चलती रहेगी हमारा कारोबार चलता रहेगा ऐसा ही कह के मेरे दो शब्द खत्म करता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान